छगन भुजबळ आज घेणार मंत्रिपदाची शपथ. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानं रिक्त झालेलं मंत्रिपद मिळणार. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह, नाशकात बॅनरबाजी. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असणार. बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार. भाजपा सोडून कुणासोबतही युतीसाठी तयारी, प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य. शक्तीपीठ महामार्गाला ठाकरे गटाचा विरोध. शक्तीपीठ महामार्गामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होणार, विनायक राऊतांचा दावा. मराठवाड्यात अवकाळीमुळे मोठं नुकसान. वीज कोसळून 2 जणांचा मृत्यू, 3 जण गंभीर, 26 जनावरांचाही मृत्यू. मुंबईत कोरोना रुग्णांमध्ये वाढ होण्यास सुरुवात. सध्या कोरोनाचे 53 रुग्ण तर एकाचा मृत्यू. उपचारासाठी महापालिकेची रुग्णालयं सज्ज.